आज आपण साड्या आणि ड्रेस ठेवण्यासाठी खूप सुंदर असं organizer बनवणार आहोत. कोणीही बनवू शकतं, इतकं सोपं आणि घरातल्याच पडलेल्या वस्तूंपासून तुम्ही हे बनवू शकता. तुम्हाला काहीही विकत इथे आणायचं नाहीये. कपड्याला जे आहे ते मी साडीचा कपडा इथे वापरलेला आहे. कपड्याला मी नॉन वन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे ना. हा पीस जो आहे तो क्विल्टेड पीस आहे आणि अठ्ठावीस बाय तेहतीस इंच याचं मेजरमेंट आहे. तर डिझाईनमध्ये मी ह्या पीसला क्विल्ट करून घेतलेला आहे, सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर साईडने आपल्याला डबल फोल्ड करून अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर सगळ्या बाजूने मी डबल फोल्ड करून इथे शिवून घेतलेला आहे, म्हणजे धागेदोरे निघणार नाहीत अशा पद्धतीने इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर मी एकदम बारीक फोल्ड करायचं आहे, जास्त फोल्ड करायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला जे इथे एक ट्रान्सपरंट शीट वापरायचं आहे. तर हे शीट जे आहे ते तुम्ही जुन्या साडी कवरचं सुद्धा वापरू शकतात किंवा मग तुम्ही जे पुस्तकाला किंवा वहीला ते प्लास्टिक लावता ते प्लास्टिक तुम्ही इथे वापरू शकतात. तर याचं मेजरमेंट जे आहे ते साडे अकरा बाय साडेबारा इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर जे आहे ते मी इथे कपडा घेणार आहे इथे पायपिंग करण्यासाठी. तर थोडासा जाड कपडा इथे आपल्याला वापरायचा आहे, म्हणजे जास्त मोठा. तर साडेतीन इंचाचा मी इथे कपडा घेतलेला आहे रुंदीने आणि लांबीने साडेबारा इंच घ्यायचा आहे. तर ज्या साईडने साडेबारा इंच आहे त्या साईडने आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने कपडा जो आहे तो वरती करायचा आहे आणि ते टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. तर टॉप स्टिचसुद्धा मी इथे करून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे कपडा आणि अशा पद्धतीने ते सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुद्धा शिवून घेतलेला आहे आणि अशी जाड अशी पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून आपल्याला इथे सेंटर मार्क करायचा आहे, असा कट करून घ्यायचा आहे. सेंटर इथे मार्क करून घेतलेला आहे मी. तर इथे सेंटरवरती मी इथे एका पे पेनाने सुद्धा मार्किंग करून घेणार आहे. जर तुमच्याकडे स्केच पेन असेल तर तुम्ही स्केच पेनने इथे मार्किंग करू शकता. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे पूर्ण पीस जो आहे तो आपला साडे अकरा इंचाचा तयार झालेला आहे. तर मी इथे साडेनऊ इंचावर मार्किंग करून घेणार, अशी अशी एक लाईन सरळ ओढून घेणार आहे. तर इथे स्केच पेननेच मार्किंग करा तुम्ही, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी पेनानेच करते आहे. तर साडेनऊ इंचावर मार्क करून मी इथे सरळ एक लाईन ओढून घेतलेली आहे प्लास्टिकवरती. आणि ज्या साईडने एकतीस इंच आहे त्या साईडने आपल्याला इथे से सेंटर काढून घ्यायचं आहे त्या कपड्याचा आणि ते सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला प्लास्टिक जे आहे ते खाली ठेवायचं आहे कपड्याच्या आणि ते सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुद्धा शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ज्या साईडने एकतीस इंच आहे त्या साईडने आपल्याला प्लास्टिक जोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते हे जे आपण organizer बनवत आहोत ते आपल्याला कुठेही कटिंग नाही करायचे आहे. तर मी इथे नऊ इंचावरती मार्किंग करणार आहे. प्लास्टिकच्या समोरच्या भागावरती आपल्याला नऊ बाय नऊ इंचाचा असा बॉक्स तयार करायचा आहे. कुठेही कटिंग न करता आपण हे तयार करणार आहोत. खूप मोठं organizer बन बनणार आहे याचं. तर तुम्ही साड्या कपडे इथे ठेवू शकता, भरपूर साड्या किंवा ड्रेस तुमचे यामध्ये मावतील. तर नऊ बाय नऊ इंचाचा मी इथे बॉक्स बनवलेला आहे. तर असाच बॉक्स आपल्याला समोरसुद्धा बनवायचा आहे त्याच्या बाजूलाच. तर इथे प्लास्टिकच्या समोरच आपल्याला हा बॉक्स जो आहे, दोन्ही बॉक्स जे आहेत ते बनवायचे आहेत. फक्त आपल्याला इथे दोन बॉक्स बनवायचे आहेत. तर मी ते नऊ बाय नऊ इंचावरती दोन बॉक्स जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत.
आता हे बॉक्स जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने एकावरती एक मार्किंग ठेवून इथे सरळ आपल्याला शिवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं शिवता येत नसेल तर तुम्ही ते कटिंग करून घेतलं तरी चालेल, पण जर तुम्ही कटिंग केलं तर याला जो आहे तो स्टिफनेस येणार नाही. तर त्यामुळे मी ते कटिंग नाही करत आहे. ते का कटिंग नाही करत आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे पिनअप करून घेणार आहे मी, मार्किंगवरती मार्किंग ठेवून सरळ कपडा इथे असा सरळ आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर इथे असं तुम्ही खडूने सुद्धा मार्क करून घेऊ शकता जर तुम्हाला समजत नसेल तर. आणि खालचा भागसुद्धा व्यवस्थित असा जिथे आपण मार्किंग केलेली आहे हा जो कोपरा आहे तो व्यवस्थित असा खाली आला पाहिजे. तर अशा पद्धतीने मार्किंगवरती मार्किंग ठेवून इथे खाली कोपरा असतो तो जो कोना असतो तो अशा पद्धतीने आपल्याला खाली पकडायचा आहे आणि इथे पिनअप करून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. तर इथे असं सरळ मी एक लाईन ओढून घेतलेली आहे आणि ते मी सरळ शिवून घेणार आहे. तर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी शिवून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला असं बनवता येत नसेल तर तुम्ही कट करून घेतला तरी चालेल तो बॉक्स. तर अशा पद्धतीने जर आपण बनवलं तर इथे अशा पद्धतीने आपण जो हा त्रिकोण आहे तो असा फोल्ड करून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. म्हणजे याला मजबूतपणा येईल आणि सरळच्या सरळ हे organizer जे आहे ते सरळ राहील. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी शिवून घेणार आहे. ते त्रिकोण जे आहे ते कट करणार नाही आहे. तर याला जो आहे तो थोडासा उभं राहण्यासाठी याला थोडीशी म्हणजे सपोर्ट मिळेल, त्यामुळे आपल्याला हा भाग जो आहे तो कट करायचा नाही आहे. तर त्या त्यानंतर आपल्याला जो प्लास्टिक आपण जॉईन केलेला होता तो प्लास्टिक आपल्याला अशा पद्धतीने सरळ पकडायचा आणि ते सरळ शिवून घ्यायचा आहे. आपल्याला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या ओपन बाजू अशा पद्धतीने पकडून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा मी पिनअप करून घेणार आणि इथे सरळ शिवून घेणार आहे. तर मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे दोन्ही बाजू. त्यानंतर आपल्याला वरचा फ्लॅप तयार करायचा आहे. तर वरचा फ्लॅप तयार करण्यासाठी इथे आपण मेजरमेंट घेऊयात. तर याचं जे मेजरमेंट आहे ते साडेबारा इंच आहे, सॉरी बारा इंच आहे. तर हे साईडचं जे मेजरमेंट आहे ते अठरा इंच आहे. तर आपल्याला याच्यापेक्षा थोडासा मोठा कपडा घ्यायचा आहे. हा सुद्धा कपडा मी क्विल करून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असले दिसतच असेल तर मी हे डिझाईनने क्विल करून घेतलेला कपडा आहे. त्यानंतर जो आहे तो याचं मेजरमेंट जे आहे ते पंधरा बाय वीस इंच मी याचं मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि ज्या साईडने ज्या साईडने पंधरा इंच आहे त्या साईडने आपल्याला एक छोटासा बारीक फोल्ड करायचा आहे. आणि ज्या साईडने पंधरा इंच आहे त्या साईडने आपल्याला एका इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आधी छोटासा एक फोल्ड करायचा आहे. असा छोटा फोल्ड करायचा आहे आणि एक इंच असा फोल्ड करून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. एकाच बाजूचा आपल्याला मोठा फोल्ड करायचा आहे आणि सगळ्या बाजूने असं बारीक फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम बारीक फोल्ड करायचा आहे तिन्ही बाजूने आणि एका बाजूनेच आपल्याला एक इंच फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. तर त्यानंतर आपल्याला हा फ्लॅप जो आहे तो आपल्याला ह्या organizer ला जॉईन करायचा आहे.
आता ज्या साईडने प्लास्टिक नाही आहे त्या साईडने आपल्याला हा फ्लॅप जो आहे तो जोडून घ्यायचा आहे, जॉईन करून घ्यायचा आहे. तर मी आतून कपडा व्यवस्थित असा बाहेर काढलेला आहे आणि प्लास्टिकसुद्धा व्यवस्थित बाहेर काढायचं आहे, फाटणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित प्लास्टिक बाहेर काढून घ्यायचं आहे. आतून कपडा व्यवस्थित बाहेर काढायचा आहे आणि ज्या साईडने साडेबारा इंच आहे त्या साईडने आपल्याला ज्या साईडने प्लास्टिक नाही आहे त्या साईडने फ्लॅप जो आहे तो जोडायचा आहे. तर ज्या साईडने बारीक फोल्ड केलेला आहे आपण त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करू शकतात किंवा मग हा फ्लॅप दोन प्रकारे तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा फोल्ड करून शिवून घेऊ शकतात. तर असा जॉईन करायचा आहे आपल्याला हा फ्लॅप वरचा. तर यामध्ये आपल्याला नंतर आता इथे तुम्ही चेन पण लावू शकता जर तुम्हाला चेन लावायची असेल तर, किंवा तुम्ही लूप पण लावू शकतात, बटन लूप लावू शकतात, किंवा तुम्ही या मी मी त्यात दोऱ्या लावणार आहे या साईडने. इथे तुम्हाला चेन लावायची गरज पडणार नाही, जर तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही इथे चेन जॉईन करू शकता. तर मी इथे जे आहे ते छोट्या छोट्या दोऱ्या तयार केलेल्या आहेत आणि त्या आपल्याला इथे जॉईन करायच्या आहेत. अशा पद्धतीने मी पट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत आणि याची लांबी मी आठ इंच ठेवलेली आहे. आणि इथे मी सगळ्या बाजूने दोन्ही बाजूने साईडने जे आहे ते दोन दोन लूप लावणार आहेत, म्हणजे दोन दोन हे बेल्ट लावणार आहे आणि समोर फक्त एकच बेल्ट लावणार आहे. तर अशा पद्धतीने साईडचा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे अशा पद्धतीने हे जे बेल्ट आहेत ते आपल्याला इथे असे शिवून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्यासुद्धा बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने हे जे बेल्ट आहेत ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला शिवून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने आणि समोरसुद्धा शिवून घ्यायचे आहेत. तर हे बेल्ट जे आहेत ते मी सगळे शिवून घेतलेले आहेत. इथे मी कुठेही चेनचा वापर केलेला नाही आहे. तर इथे तुम्ही बटन आणि लूपसुद्धा लावू शकता. समोर फक्त एकच मी दोरी लावलेली आहे. इथे मी नॉन वोवन वापरलेला आहे. तुमच्याकडे नॉन वोवन नसेल तर तुम्ही गोणी वगैरे फोम वगैरे वापरू शकता. तुम्हाला एकही रुपया इथे खर्च करायचा नाही आहे. तर यामध्ये मी भरपूर कपडे ठेवलेले आहेत आणि अजून कपडे यामध्ये मावतील एवढं मोठं organizer आपलं तयार झालेलं आहे. साईडचे जे सगळे जे हँडल्स आहेत, जे दोऱ्या आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायचे आहे आणि कुठे आपण एकही रुपया खर्च न करता हे तयार केलेलं आहे. आता याचं तयार मेजरमेंट मी तुम्हाला सांगणार आहे. याचं तयार मेजरमेंट आपण बघूयात. तर याचं जी लांबी आणि रुंदी आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर याची जी रुंदी आहे ती साडेबारा इंच तयार झालेली आहे. याची लांबी जी आहे ती अठरा इंच तयार झालेली आहे आणि पुढचा जो पुढची जी रुंदी आहे ती साडे अकरा इंच तयार झालेली आहे.
तर बघू शकता किती सुंदर असं organizer तयार झालेलं आहे. दिसायला खूप सुंदर आहे, बनवायला तेवढं सोपं आहे आणि आपण इथे कुठेही चेनचा वापर केलेला नाही, घरातल्याच वस्तूंपासून इथे बनवलेला आहे. इथे मी साडीचा कपडा वापरलेला आहे. इथे मी नॉन वोवन वापरले, तुम्ही इथे गोणी वगैरे टाकू शकतात मध्ये. तर गोणी लावायला तुम्हाला अस्तर लावावं लागेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे साडी organizer किंवा ड्रेस ठेवण्यासाठी तुम्ही अशा organizer एका साडीचे भरपूर organizer तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता सगळ्या बाजूने खूप छान दिसतं हे organizer, बनवायला खूप सोपं आहे, easy आहे. आपण कुठे कटिंग न करता हे बनवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.